नमस्कार, मी आहे धनश्री. आज आपण खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत. घटस्थापनाच्या दिवशी तुम्ही हा रांगोळी काढून घेऊ शकता. 3 ते 2 टिपक्यांच्या रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे आणि 3 ते 2 टिपके ठेवलेला आहे. त्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक एक एक दोन दोन टिपक्याला आपल्याला एक एक रेष ओढून घ्यायचा आहे आणि आता आतमध्ये आपल्याला फुलाच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे आणि ते आता आपल्याला एक फुलाचा आकार तयार होतोय. प्रत्येक कोपऱ्यांमध्ये आपल्याला एक एक पाकळ्या काढून घ्यायचा आहे आणि आता आपलं हे फुलं तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेते. पूर्ण फुलांच्या पाकळ्याला लाल रंग भरून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आता आपला रंग भरून तयार झालेला आहे प्रत्येक पाकळ्यांमध्ये. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये येलो रंग पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि मग नंतर आपल्याला बॉक्समध्ये स्पेस होतं तिथं पण पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर 2 फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे, एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. 2 फुलांच्या पाकळ्यांमध्ये आजूबाजूच्या पाकळ्याला एक एक रेष ओढायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला आडवा रेष ओढून घ्यायचा आहे आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि टोटल आपलं 6 बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर मी आतमध्ये कमळ काढून घेत आहे. प्रत्येक बॉक्समध्ये कमळ काढून घेत आहे. खूप सुंदर रांगोळ्या आहे आणि हा लक्ष्मी पूजनला सुद्धा तुम्ही हा रांगोळी काढून घेऊ शकता. खूप सुंदर रांगोळी आहे. शुक्रवार सुद्धा हा रांगोळी काढून घेऊ शकता आणि ही रांगोळी तुम्ही दिवाळीला सुद्धा काढून घेऊ शकता. खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता आपलं कमळ काढून तयार होत आलेलं आहे. आता शेवटचे एक उरलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला कमळ काढून घ्यायचं आहे. आणि आता हा सुद्धा आपलं कमळ काढून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी कमळमध्ये गुलाबी रंग भरून घेत आहे. प्रत्येक कमळमध्ये गुलाबी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग तुम्ही भरून घेतले तर सुद्धा चालतं. मी गुलाबी रंग भरून घेतलेला आहे.
आणि आता आपला गुलाबी रंग भरून तयार झालेला आहे प्रत्येक बॉक्समध्ये. त्यानंतर मी आजूबाजूचे एक छोटासा रेष ओढून एक आडवा रेष घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये एक रेष ओढून एक बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर तिसरा बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर चौथा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपला 4 बॉक्स तयार झालेला आहे अशा प्रकारे. आणि प्रत्येकाला आपल्याला असंच प्रकारे 4 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपलं हे चारही बॉक्स तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकाल खूप सुंदर दिसतोय आता. आणि त्याच्यानंतर मी आता एक दिवा काढून घेत आहे. प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला दिवा काढून घेत आहे. आता आपला दिवा काढून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला मी वरती आणि खाली मी हिरवा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये आपला 2 बॉक्स शिल्लक आहे आणि तिथं मी पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवत आहे. तर मध्ये सेंटरमध्ये पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवायचे आणि त्याच्यामध्ये लाल रंगाचे टिपके ठेवून हिरवा रंगाच्या टिपक्यांमध्ये लाल रंग टिपके ठेवत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आतमध्ये पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे. हा आपला रांगोळी दिवाच्या रांगोळी आहे. तुम्हाला दिसत असेल खाली कमळ आहे, ते आपला वातीसारखं दिसतोय आणि वरती आपलं दिवा आहे. कसं दिसतोय की खूप सुंदर रांगोळी आहे. आवडले तर नक्की मला कमेंट करून कळवा. त्याच्यानंतर मी छोटंसं दिवाच्या बाजूला छोटंसं टिपके ठेवत आहे प्रत्येकाला. खूप सुंदर दिसतोय पूर्णपणे तुम्ही काढून बघितल्यानंतर.
आता आपलं प्रत्येक टिपके ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला 4 रेष ओढून घ्यायचा आहे. सर्वात पहिला छोटी, त्यानंतर त्यापेक्षा थोडंसं मोठी, असं आपल्याला 4 रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला गोल आकाराने चारी रेष जोडून घ्यायचा आहे. आणि आता हा जोडून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी हाफ सर्कलने 3 रेष ओढून घेत आहे आणि त्यानंतर तिथं पण एक दिवा काढून घेत आहे. आणि त्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि लाल रंगाचे रंग भरलेला आहे. आणि आता प्रत्येकाला आपल्याला असंच प्रकारे करून घ्यायचं आहे आणि 2 ह्याच्या सेंटरमध्ये आपल्याला एक काढून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय, तुम्ही आता बघा पूर्ण तयार झाल्यानंतर. आणि ते त्याला सुद्धा मी लाल रंग भरून घेत आहे. आता आपलं शेवटचे सुद्धा तयार झालेलं आहे, त्याला सुद्धा मी लाल रंग भरून घेत आहे. आणि त्यानंतर मी हिरवा रंग टिपके ठेवलेला आहे. कमळ दिसतोय आपल्याला, त्याच्या खालच्या बाजूला हिरवा रंगाचे टिपके ठेवायचे आहे. त्यानंतर मी पिवळा रंगाच्या रेष वडलेला आहे, लाल रंगाच्या दिव्याला पिवळा रंगाच्या रेष वडलेला आहे प्रत्येकाला. आणि कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा. Thank you, bye bye.